नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गाजरमध्ये बीट घालून सर्वात पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत आणि लहान मुलं तर अगदी रोज मागून खातील इतकी ही छान रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी पाव किलो गाजर आणि एक छोटंसं बीट घेतलेलं आहे. तर सध्या बाजारामध्ये अगदी लाल चुटूक गाजरच दिसत आहेत, कारण हा गाजराचा सीझन आहे. तर बाजारामध्ये दोन प्रकारचे गाजर असतात, एक ऑरेंज कलरचं छोटी गाजरं असतात आणि दुसरं हे लाल भडक थोडीशी उंचीला असतात, ती अगदी टेस्टी असतात. तर शक्यतो अशी गाजरं घ्यायची कारण ती चवीला खूपच छान असतात. आता यानंतर काय करायचं, गाजरावरती पहा अशी थोडीशी बारीक बारीक मुळं असतात, तर ती आधी सर्वात पहिल्यांदा आपल्याला काढून टाकायची आहे. तर त्यासाठी मी इथे पिलरचा वापर करत आहे किंवा आपण सुरीने सुद्धा ही मुळं काढून टाकू शकतो. तर पिलर अगदी हलकं यावरती फिरवायचं, म्हणजे गाजराची बारीक मुळं असतात ती अगदी सहज निघून जातात व यावरचा जो पांढरट भाग असतो तो सुद्धा निघून जातो. तर हे पहा, हे गाजर एकदम स्वच्छ दिसत आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीची सर्व गाजरं करून घेऊयात. तर हे पहा, सर्व गाजरं या पद्धतीने क्लीन केलेली आहेत. आता यानंतर काय करायचं, हा जो मुळाचा भाग असतो तो काढून टाकायचा आणि थोडासा शेंड्याचा भाग असतो तो सुद्धा काढायचा व यानंतर ही गाजरं आता आपल्याला कापून घ्यायची आहेत. तर मी या पद्धतीने गोल गोल कापत आहे. तर हातावर नाही, आपण चॉपिंग पॅडवर ठेवून सुद्धा ही गाजरं का पटापट कापून घेऊ शकतो. तर हे पहा या पद्धतीने. तर गाजर गोल कापलं पाहिजे असं काही नाही, कोणत्याही आकारात कापलं तरी चालेल. आता हे गाजर थोडंसं कोवळं आहे त्यामुळे मधला भाग काढण्याची गरज नाही, पण गाजर जर असं जाड असेल तर हा मधला भाग पहा खूपच असतो, तो आपल्याला काढून टाकावा लागेल कारण तो तितका चवीला नसतो व शिवाय तो लवकर शिजतही नाही. आता आपण ही गाजरं इथे कापून घेऊयात. तर बघू शकताय इथे मी गाजरं कोणत्याही आकारात कापलेली आहेत. गाजर कापताना फक्त एवढंच लक्षात घ्यायचं की थोडीशी पातळ कापलेली असावीत, खूप जाड नसावीत. तर ज्यांचे मधला भाग काढायचा नाही ती मी गोल कापलेली आहेत आणि मधला भाग कापलेली मी उभी कापलेली आहेत. तर आपल्याला सोपं पडेल तशी ही गाजरं कापून घ्यायची. आता यानंतर इथे छोटंसं बीटसुद्धा घ्यायचं. तर बीट इथे घालणं ऑप्शनल आहे, मी कलरसाठी वापरलेलं आहे, तसंच ते पौष्टिकसुद्धा आहे. तर हे पहा, बीटाचा वरचा भाग काढून मी अशी कापून घेतलेली आहेत किंवा आपण किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकतो. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व कापून ठेवलेली ही गाजरं या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची. तर मिक्सरला बारीक करून घ्यायची आहेत, म्हणून म्हटलं होतं खूप जाड कापायची नाहीत, नाहीतर ते मिक्सरला थोडंसं जड जातं. तर आता इथे मी गाजर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि बघू शकताय असं थोडंसं जाडं भरडं म्हणजे दरदरीत ठेवायचं आहे, एकदम मी पेस्ट नाही केलेली, तर असंच आपल्याला इथे हवं आहे. आता यानंतर हे आपण एका भांड्यामध्ये काढूया. तर मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय किती मस्त असा हा गाजराचा किस इथे तयार झालेला आहे. आता यानंतर त्याच मिक्सरमध्ये आपण आता बीटसुद्धा बारीक करून घेऊया. तर इथे मी बीटसुद्धा गाजरासारखंच बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम पेस्ट नाही केलेलं आहे, थोडंसं जाडं भरडं ठेवलेलं आहे. आता हे आपण एका वाटीमध्ये काढूया. तर बीटाचा खीससुद्धा आपला इथे तयार आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तुपाऐवजी आपण तेलसुद्धा वापरू शकतो. व यानंतर आता मिक्सरला बारीक केलेला गाजराचा खीस यामध्ये घालायचा व या तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा. तर गाजर खूप पौष्टिक आहे, आपल्या आरोग्यासाठी ते खूप चांगलं आहे, कारण गाजराचा जी आय म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी असतो. यामुळे याच्या सेवनाने शुगर वाढत नाही, उलट लेवलमध्ये राहते. गाजरामध्ये बीटा कॅरोटीन असतं, व्हिटॅमिन ए असतं, जे आपले डोळे निरोगी ठेवण्यास मदत करतं. तसेच यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, शिवाय व्हिटॅमिन सी सुद्धा असतं, जे आपली इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतं. तसेच कॅन्सर, हृदयरोग यासारख्या रोगांपासून दूर ठेवतं. तर आता इथे गाजराचा कलर पहा, थोडासा चेंज झालेला दिसत आहे, म्हणजे अगदी लाल होता तो थोडासा ऑरेंज झालेला आहे. तसेच गाजरसुद्धा थोडेसे मिळून आलेलं आहे. आता यानंतर यामध्ये एक वाटी खोवलेलं खोबरं घालायचं. खोबरं घातल्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढते आणि ही खोबरं काही आपल्याला इथे शिजवत बसायचं नाही, फक्त या गाजरामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यानंतर मिक्सरला बारीक केलेलं बीट यामध्ये घालूया. तर बीटाचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत, हिमोग्लोबिनची वाढ करतं, त्यामुळे अशक्तपणासुद्धा दूर होतो आणि रक्ताची कमतरतासुद्धा भासत नाही. तर इथे गाजराचा खीस वाटीने मो मोजला तर तीन वाटी गाजराचा खीस आहे, त्यामध्ये आपण एक वाटी खोवलेलं खोबरं घातलेलं आहे आणि पाव वाटी बीट घातलेलं आहे. तर आता बघू शकताय बीट इथे अगदी ऑप्शनल आहे, कलरसाठी मी यामध्ये वापरलेला आहे, शिवाय ते पौष्टिकसुद्धा आहे. तर आता बीट यामध्ये चांगलं मिक्स झाल्यानंतर इथे गूळ घालायचा. तर इथे दोन वाटी गूळ मी वापरलेला आहे. तर गुळाऐवजी आपण साखरही वापरू शकतो, पण गूळ घातल्याने याची पौष्टिकता अजून वाढते, म्हणून गूळ वापरलेला आहे. तर आपल्या गोडीच्या अंदाजानुसार याचं प्रमाणसुद्धा आपण कमी जास्त करू शकतो. पण तीन वाटी गाजराचा किस आणि एक वाटी खोवलेलं खोबरं यासाठी दोन वाटी गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर आता गूळसुद्धा यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. तर गूळ जसा गरम होईल म्हणजे वितळायला लागेल तसं हे मिश्रण पुन्हा पातळ व्हायला लागेल. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे व हे मिश्रण आता आपल्याला एकसारखं परतत राहायचं आहे. तर आता हे मिश्रण पहा पहिल्यापेक्षा थोडंसं पातळ झालेलं आहे.
पण आपल्याला हे आता असंच परतवत राहायचं आहे. तर जसा गूळ भाजत जातो तसा तो चिकट होत जातो व याचा एक चांगला असा गोळा बनतो. तर आपल्याला हे सारखं असं परतवत राहायचं आहे. आता यानंतर काय करायचं, यामध्ये अर्धी वाटी म्हणजे मोठे चार चमचे मिल्क पावडर घालायची व ती यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडर घालणे सुद्धा अगदी ऑप्शनल आहे, पण याने टेस्ट अजून वाढते. तर इथे मी दुधाऐवजी मिल्क पावडर वापरलेली आहे, कारण कसं आहे, दूध वापरलं तर ते परत आटवावं लागतं व यामध्ये गाजर खूपच शिजलं जातं व त्यातली जीवनसत्वसुद्धा कमी होतात. म्हणून शक्यतो दुधाऐवजी मिल्क पावडरचा वापर करावा, नाहीतर आपल्याला आवडत असेल तर दूध वापरलं तरीही चालेल. व इथे या मिश्रणाचा कलर पहा, काय सुंदर कलर आलेला आहे. जसं की आपण यामध्ये बाहेरचा कलर वापरलेला आहे असं वाटतं, पण बीटाने अगदी छान कलर आलेला आहे. शिवाय याची पौष्टिकता सुद्धा वाढवलेली आहे. तर आता बघू शकता पहिल्यापेक्षा हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आता यावेळी काय करायचं, यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची व ही वेलची पावडर आता यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. वेलची पावडर घातल्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढते, वेलचीचा स्वाद खूपच छान लागतो, त्यामुळे आवर्जून वेलची पावडर घालायची. जर आवडत नसल्यास तर स्किप केली तरीही चालेल. आता हे मिश्रण पहा, पहिल्यापेक्षा अजूनच घट्ट दिसत आहे. तर आता काय करायचं, याचा गोळा बनवून पाहायचा. तर यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि याचा असा एक गोळा तयार करायचा. तर आता इथे याचा गोळा बनतोय. तर हे पहा, मी याचा गोळा बनवून दाखवते. तर असा गोळा बनतो. जर गोळा बनत नसेल तर हे अजून आपल्याला परतून घ्यायला लागेल, म्हणजे भाजून घ्यायला लागेल. तर आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि यानंतर इकडे एक ताट किंवा मोठी प्लेट घ्यायची व यावरती थोडंसं तूप किंवा तेल लावून ते सगळीकडे पसरवून घ्यायचं. तर अगदी काठाला सुद्धा चांगलं लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण या ताटाला चिकटणार नाही. आता तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण आता गाजराचे काय बनवत आहोत. तर आपण इथे गाजराच्या वड्या म्हणजेच गाजराची बर्फी बनवत आहोत. आता यानंतर हे मिश्रण गरम असतानाच या ताटामध्ये ओतायचं व एखाद्या चमच्याने किंवा उलातण्याने हे असं चांगलं थापून घ्यायचं. जर चमच्याने किंवा उलातण्याने जमत नसेल तर आपण इथे वाटीचा वापर करून हे थापून घेतलं तरीही चालेल. तर हे पहा, अगदी ताटाच्या कडेपर्यंत हे चांगलं मिश्रण पसरून घ्यायचं आणि व्यवस्थित प्रेस करत करत हे असं चांगलं थापून घ्यायचं. तर हे पहा, एकदम प्लेन असं करून घ्यायचं. तर आता हवं तर आपण हे असंच प्लेन ठेवू शकतो, पण यावरती आता थोडंसं गार्निशिंगसाठी मी ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालते. तर इथे मी काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स यावरती वापरू शकतो किंवा यावरती खोबऱ्याचा किस जरी घातला तरीही चालेल, तो सुद्धा सुंदर दिसतो.
आता यानंतर चमच्याने, उलातण्याने किंवा वाटीने हे असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे ड्रायफ्रूट्सचे तुकडे यामध्ये चांगले बसतात, म्हणजे याला चांगले चिकटतात. आता यानंतर हे खूप गरम आहे, तर गरम असताना याला काहीही करायचं नाही, हे थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. तर एक अर्ध्या तासातच हे थंड होतं. हवं तर अजून सेट होण्यासाठी आपण हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो, पण आता मात्र मी याच्या वड्या पाडून घेणार आहे. तर आपल्याला जशा हव्या आहेत, म्हणजे जो आकार हवा आहे तो आपण या वड्यांना देऊ शकतो, म्हणजे डायमंड शेप किंवा चौकोनी जे आपल्याला हवं आहे तशा आपण या वड्या कापू शकतो, किंवा छोट्या मोठ्या जशा हव्यात तशा आपण इथे कट करू शकतो. तर इथे मी मीडियम साईजमध्ये वड्या ठेवलेल्या आहेत. आता आपण या वड्या काढून पाहूयात. तर हे पहा, काढताना वडी पहिला साईडने काढायची, म्हणजे बाकीच्या सर्व वड्या अगदी छान निघतात. तर बघू शकता ही वडी किती छान निघालेली आहे. तर आता मी अजून एक वडी काढून दाखवते. तर साईडचीच वडी काढते. साईडने काढलं की बाकी सर्व वड्या काढायला अगदी सोप्या जातात. तर अगदी अलगद निघत आहेत आणि छान अशा या वड्या तयार होतात. आता आपण ह्या मोठ्या वड्या पाहूयात. तर बघू शकताय अगदी काढायला सोप्या आहेत. तर ब हे पहा, एक वडी तुम्हाला दाखवते अजून, किती छान अशी वडी ही तयार झालेली आहे. अगदी मार्केटसारखी वडी वाटते, हो ना? अगदी टेस्टीसुद्धा आहे आणि दिसायला तर अगदी सुंदर आहे. तर इथे अजून एक वडी दाखवते, किती मस्त या वड्या निघतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व वड्या इथे काढून घेऊयात. तर हे पहा, सर्व वड्या अगदी छान निघालेल्या आहेत, एकही वडी तुटलेली नाही आणि अगदी मऊसूत वड्या तयार होतात. तोंडात टाकताच विरघळतील इतक्या छान वड्या या तयार होतात. आणि कलर तर पहा किती मस्त कलर आलेला आहे आणि सर्वात पौष्टिक या वड्या आहेत. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान तयार होतात आणि करायला सुद्धा सोप्या आहेत. अगदी घरच्या साहित्यात तयार होतात व तितक्याच त्या टेस्टी सुद्धा आहेत. अगदी लहान मुलं तर रोज मागून खातील इतक्या छान वड्या तयार होतात व अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर इथे एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला याचा अंदाज येईल. तर हे पहा, अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळतील इतकी छान या वड्या तयार होतात आणि टेस्टला तर काय भारी आहेत, खरंच मस्तच तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेल्या अशाच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.